यानंतर एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. सफाई कामगारांच्या हक्काच्या घरावर पालिकेतल्या अधिकाऱ्यांचा डोळा असल्याची चर्चा आहे. घर मिळू नये यासाठी योजनाच बदलण्याचा आरोप केला गेलेला आहे. जागा उपलब्ध नसल्याचं सांगत योजना बदलली गेलेली आहे. अधिकाऱ्यांसाठी मात्र सेवा निवासस्थानाची योजना आहे.
घर मिळावं मालकी हक्कानं 25 GR जो निघाला त्याच्यामध्ये तरतूद आहे की 25 वर्ष झालेल्या कामगाराला मालकी तत्वाने घर देण्यात यावं. ते आता महानगरपालिकेने असं कळवलं आहे की ते देण्यात येणार नाही, आमच्याकडे भूखंड नाही. तर हे डावपेच त्यांचे आहेत की कामगारांना कुठली सुविधाच द्यायची नाही, कामगारांना सतत राबवून काम करून घ्यायचं, बस एवढंच त्यांचं धोरण आहे.
आता जागेचा असा गोंधळ निर्माण व्हायला नको, कारण सफाई कर्मचाऱ्यांचा mumbai महापालिकेमध्ये 39 वसाहती आहेत आणि त्या 39 वसाहतीमध्ये त्यांची स्वतःची जागा आहे, तेव्हा इतर कुठल्याही जागेचे म्हणजे अशी घरं देण्यासाठी गरज नाही. तरी पण हा मुद्दामून हा गोंधळ निर्माण केला जातोय जागेचा, कारण ह्या ज्या महापालिकेच्या ज्या जागा आहेत त्या मोक्याच्या क्षणी आहे, मोठ्या म्हणजे अगदी प्राईम लोकेशनला आहेत. जसं इथे दादर स्टेशनला अगदी जवळ 5 मिनिटाच्या अंतरावर आहेत. अशा बहुतेक ठिकाणच्या जागा या प्राईम लोकेशनला आहेत आणि त्या सफाई कामगारांना मिळू नयेत हा बहुतेक हेतू असावा असं मला वाटतं.
महानगरपालिकेतले जे सत्ताधारी आहेत, म्हणजे शिवसेना आहे, त्यांना घरं द्यायचीच नाही आहेत आणि ती कधी द्यायचीही नव्हती. त्यामुळे ती आधीची योजना बंद करून नवीन योजना आम्ही आणतोय अशा प्रकारचं गाजर दाखवण्यात आलं. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये पण अधिकाऱ्यांची नावं घुसडवण्यात आली की बाबा अधिकाऱ्यांना पण आता मुळातच अधिकाऱ्यांसाठी ऑलरेडी क्वार्टर्स आहेत, त्यांचा पगार एवढा आहे आणि त्यांना तुम्हाला परत सेवाघरं देण्याची गरज नाही आहे. ज्या महानगरपालिकेच्या कॉलनी आहेत त्याच्या डेव्हलपमेंटमधनं बिल्डरला प्रायव्हेटरित्या आणून त्या घुसवण्याचा, त्यांच्या घशात घालण्याचं सगळं कारस्थान चालू आहे.
यवतमाळ जिल्ह्यात जवळपास 1200 ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतीअंतर्गत येणाऱ्या प्रत्येक ठिकाणी किंवा त्या गावात कुठेही कचरा दिसू नये.